तर उदाहरण आहे हा, दोन क्रमवार समसंख्यांचा गुणाकार एक हजार दोनशे चोवीस आहे, तर त्या संख्यांच्या लसावी किती? सेकंदात कसे काढतात बघा. काय करायचं, बाराशे चोवीस जे आहे ते बाराशे चोवीस याचे अर्धे करा, दोन न भाग द्या, किती येईल उत्तर? सहाशे बारा झाला हा उत्तर. आता मसावी किती येईल मग माहिती आहे का? क्रमवार समसंख्या आहेत, लक्षात ठेवायच्या, क्रमवार समसंख्यांच्या मसावी नेहमी दोन येतो. किती येतो? दोन. दुसरा उदाहरण बघा, क्रमवार सात समसंख्यांची सरासरी बारा आहे, तर या त्यातील लहान संख्या कोणती? काय करायचं, सोपा सांगतो. हे जे सात आहे यामधून एक कमी करायचे, किती कमी करायच्या?
एक,
एक. म्हणजे सात मधून एक गेला, किती राहिले? सहा.
सहा,
सहा राहिले. आता हे जे सरासरी दिली आहे बारा, आता आपल्याला लहान संख्या विचारली आहे म्हणून काय करायचं, ह्या बारा मधून सहा कमी करायचे. आता सांगा, बारा मधून सहा गेले, किती राहिले?
सहा.
सहा. झाला आपला उत्तर. आता समजा मोठी संख्या विचारली असती, त्यातील मोठी संख्या कोणती, तर काय केला असता, या बारा मध्ये सहा मिळवला असता, उत्तर आला असता आपला अठरा, म्हणजे मोठी संख्या झाली असती ही. परंतु आपल्याला विचारला काय, लहान संख्या, तर याचे उत्तर होईल हा. अगदी सेकंदामध्ये तुम्हाला या पद्धतीने अशा प्रकारचे उदाहरणं सोडवता येतात.